नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं कृषीरत्न या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुम्ही बघू शकता की आपला हा अद्रकचा दुसरा की जो तीन एकराचा प्लॉट आहे की ह्या प्लॉटला आपल्या आज जवळजवळ पन्नास दिवस पूर्ण झालेत आहे. तर ह्या प्लॉटला आपण आज बुरशीनाशक सोडत आहे आपण ड्रिपमधून. तर आपण आता सध्या तुम्हाला लाईव्हच दाखवणार आहे की आपण कशा प्रकारे औषध सोडतो. हो का, अशा प्रकारचा बॅलर आहे, ह्याच्यामध्ये औषध केलेलं आहे आपण. ही मशीन आहे, ही मशीन मार्केटमध्ये कुठे पण अवेलेबल होते. तर आपण आज रोक्को अर्धा किलो याप्रमाणे बॅलरला सोडत आहे, तुम्ही बघू शकता. आता वरती पण सोडायचं आहे. हे पॅकिंग तुम्ही बघू शकता रोकोचं. बॅलरला पाचशे ग्रॅम याचं प्रमाण आहे. आदर्क ह्या प्लॉटसाठी कमीत कमी पंधरा ते वीस दिवसातून एकदा बुरशीनाशक देणं अत्यंत गरजेचं आहे. कारण का तर हे जे पीक आहे त्या पिकाला बुरशी लागण्याची शक्यता जास्त असते. तर तुम्ही बघू शकता की आता आपलं सध्या चालू आहे औषध सोडायला. हे असं ड्रिपच्या माध्यमातून आपण औषध सोडून घेतोय आणि औषध सोडल्यानंतर एक पाच ते दहा मिनटं पाणी चालू ठेवायचं की जेणेकरून ज्या ड्रिपच्या ज्या नळ्या आहेत, म्हणजे ड्रिपची जी लॅटरल आहे ते त्या लॅटरलमधील औषध पूर्णपणे निघून जाईल. म्हणजे लॅटरलमध्ये औषध थांबणार नाही की औषध संपल्या संपल्या आपण मोटर बंद करतो, तर असं काही करायचं नाही. पाच मिनिटानंतर आपण मोटर बंद करायची आहे. तर अशाच प्रकारचे नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.